Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ मी एक माझी लहानपणाची आठवण तुम्हाला सांगणार आहे, कारण तुम्ही पण खूप हसणार या गोष्टीवर, तुम्हाला पण खूप मजा येणार. कारण मी छोटी होते, म्हणजे 10-11 वर्षाची असेल, तर आम्ही क्वार्टरला राहायचो. म्हणजे वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, मग त्याच्यामुळे आम्हाला क्वार्टर्स मिळालेले होते. तर ते क्वार्टर्सच्या ते खाली एक गोडाऊन होतं, पोस्टाचं मोठं गोडाऊन होतं आणि त्याच्या बाजूला लागून एक गार्डन होतं. आणि तिथे त्या गार्डनच्या तिथे पाठीमागे थोडासा अंधार राहायचा. असं दुकानातून वगैरे आम्ही काही घेऊन आलो, समजा खेळायला गेलो गार्डनवर, ग्राउंडवर, तर मग तिथून येताना थोडंसं इकडे ह्या बाजूला ग्राउंड पण होतं क्रिकेटचं, तर मग तिथून येताना थोडासा अंधार होता आणि तो जवळचा रस्ता म्हणून आम्ही त्या अंधारात ना पळत पळत यायचो. तर माझी एक मैत्रीण आणि आम्ही खेळायला गेलो. खेळता खेळता थोडासा अंधार झाला आम्हाला. अंधार झाला तर मग आता लहानपणी कसं अंधारामध्ये भूत असतं असं सर्वांनी मनावर हे असं बिंबवलेलं, मग त्यामुळे आपण घाबरतो, अंधारातून आपण पळतो. मग ती माझी मैत्रीण म्हणाली, अंधारात भूत असतं, आपण पळायचं बरं का जोरात तिथून, आता थोडं फास्ट पळू. आणि मग थोडी पुढे लाईट होती, तर तेव्हा म्हणजे रोडवर लाईट असायच्या पण थोडे लांब लांब असायचे मग असं होतं. आणि हे काही रोडमध्ये नव्हतं, हे रोडला सोडून होतं थोडंसं. तर मग आम्ही सुरुवात केली पळायला, जोरात आम्ही पळायला लागलो. पळायला लागलो तर असा खळखळ खळखळ आवाज यायला लागला. आता तो आवाज मी अजून घाबरले मी, आणि आवाज एकदम माझ्या जवळ येत होता. मी अजून जोरात पळायला लागले. मी जेवढी जोरात पळायची तेवढा तो आवाज वाढायचा. मी थांबले का आवाज बंद व्हायचा. मी मग तिला पण म्हटले, अगं बघ ना आवाज कसला येतोय. मग ती म्हणे, पळ, आपण पळायला लागलं खरंच आवाज यायचा, थांबलं का आवाज बंद व्हायचा. असं करता करता खूप फास्ट पळत पळत आम्ही खरं तरी आलो बिल्डिंगच्या जवळ. आणि आम्ही वर तिसऱ्या मजल्यावर राहायचो, तेव्हा काही लिफ्ट नव्हती. पळत पळत गेलो तोपर्यंत तो आवाज चालू, थांबलं का आवाज बंद. असं करता करता घरात आलो जोरात. मग मी रडायला लागले, म्हटलं कसला आवाज येतोय असं तसं. मग ती माझी आता कसं तिचं भूत होतं का काय असं काय काय बोलायला लागली. मग ती पण सांगायला लागली, मग आम्ही त्या अंधारातून आलो म्हणे, तसा आवाज सुरू झाला. आणि मग मी आपण पहिलं रडताना कसं असं उड्या मारून रडायचो, तर तो आवाज तो तो हे व्हायचा. आणि मी थांबला की थोडासा आवाज बंद व्हायचा. आणि मग सगळे त्या शेजारच्या मावशी सगळे जमा झाल्या, मग काय झालं काय झालं काय, म्हणे असा असा आवाज येतोय आवाज येतोय. मग नंतर आईचं एकदम लक्ष गेलं. आई म्हणजे आवाज उड्या मारलेला का आवाज यायचा, थांबले का आवाज बंद व्हायचा. आईने लगेच माझ्या खिशात हात घातला, खिशात हात घातला आणि आईने दिलं फटका. तेव्हा कसं मारायची काही भीती नव्हती तेव्हा. आई वडील कोणी बी असे द्यायची वाजवून एक. वाजवली आणि मग आईने तो डब्बा काढला खिशातनं आणि त्या डब्यामध्ये आपण छोटासा डब्बा होता पहिले, हिंगाचे डबे, पत्र्याचे त्याच्यात हिंग मिळायचं तेव्हा, आता प्लॅस्टिकचे असं. तर त्याच्यामुळे तो डब्बा हिंगाचा डब्बा होता. त्या डब्यामध्ये छोटे छोटे पेन्सिलचे तुकडे, छोटेसे थोडे चिंचुके असं ते होतं, काय काय मनी बिनी आपण ठेवायचो ते. तर त्याचा तो खळखळ खळकाचा आवाज यायचा आणि मग तेव्हा ते सगळे हसायला लागले आणि बघा यायचं भूत कशात, म्हणजे आपलं मन भूत असतं. सांगायचं तात्पर्य म्हणजे आपलं मन भूत असतं. आणि आता कसं होतं ना, आता पहिलं कसं कोणी जर अचानक रडायला लागलं, हसायला लागलं तर कशी म्हणजे याला बाधा झाली बरं का, काहीतरी याला काहीतरी बाधा झाली असं असं म्हणायचे मग. आणि मग ते चालायचं त्यांचं उतारे बितारे असं. आणि आता जर कोणी एकटा हसत असला, कोणी एकटा रडत असला तर लगेच म्हणतात, अरे काय बघितलं रे तू, मला पाठव बरं ते. म्हणजे आता असं बदल झालाय. कोणी हसत असलं, एकटं बसून रडत असलं, मला पाठव बाबा असं. तर मग अशी माझी लहानपणाची कथा. तर नंतर इतके सगळे हसायला लागले पोट धरून, काय पेनच्या डब्याने आवाज केला आणि तू एवढी घाबरली येते. आता लहान होतं, एवढं काय समज नव्हती त्यावेळेस. पण खरंच तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? मला तर अजून पण आठवण आली का आम्हाला खूप आम्ही हसतो. आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless.